नमस्कार मित्रांनो पितृदोष असला तर तो किती पिढ्यांना त्रासदायक ठरतो गरुडपुरा सापडते उत्तर जाणून घ्या नमस्कार श्री स्वामी समर्थ पितृदोष म्हणजे तरी काय तर घरात अकारण होणारे वाद चांगल्या कार्यात येणारे विघ्न यशाच्या मार्गावर अपयशाची सामना लांबलेली शुभ कार्य आर्थिक अडचणी या सर्व गोष्टी सर्वसामान्यांच्याही आयुष्यात घडतात पण पितृदोष असलेल्या ठिकाणी या गोष्टी अकारण होत असल्याचे लक्षात येते ते अकारण घडत नसून पितृदोष हे त्यामागचे कारण असते पितरांना आपल्यामुळे झालेली पीडा त्यांच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा त्यांच्या आत्म्याला सदगती न मिळाल्याने पितृदोष निर्माण होतात म्हणून पितृपक्ष श्राद्ध विधी करून त्यांचे निवारण करायचे असते मात्र ज्यांच्याकडून ते होत नाही त्यांना कोणत्या ना कोणत्या प्रकारचा त्रास सहन करावा लागतो हे जाणून घ्या पितृदोषाशी संबंधित कारणे आणि उपाय गरुडपुरांना सांगितल्या आहेत पितृदोषामुळे व्यक्तीला पितरांचे आशीर्वाद मिळू शकत नाहीत तसे पितृदोषाने पीडित व्यक्तीची कष्ट करूनही प्रगती होत नाही गरुडपुराना पितृदोषापासून मुक्तीचा मार्ग म्हणून पितरांचे श्राद्ध आणि तर्पण हे विधी दिले आहेत पितृदोष एका व्यक्तीपुरता मर्यादित नाही तर वेळी त्याचे निवारण केले नाही तर पुढच्याही पिढ्यांनाही त्रासदायक ठरतो या यासंबंध दिलेली माहिती आणि उपाय हे जाणून घ्या पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात गरुड पुराणानुसार पितृपक्षात पंधरा दिवस पितर यम लोकातून पृथ्वीवर येतात अशा परिस्थितीत पितरांना तृप्त करण्यासाठी वंशजांनी श्राद्ध विधी करावेत असे धर्मशास्त्रात सांगितले आहे पितृपक्षात पितरांचे श्राद्ध केल्याने पितरांसाठी मोक्षाचे दरवाजे उघडतात याशिवाय श्राद्ध करणाऱ्याला पुण्यही मिळते पितृदोषापासून मुक्ती मिळत असल्याने पितरांचे श्राद्ध करणेही महत्वाचे आहे गरुड पुराणात सांगितले आहे की जर एखाद्या व्यक्तीला पितृदोष असेल तर त्याचा प्रभाव फक्त त्या व्यक्तीवरच नाही तर त्याच्या सोबत पडतो कुटुंबावर पितृदोष असल्यामुळे इतर सदस्यांनाही कोणत्या ना समस्येचा सामना करावा लागतो दूर केला नाही तर तो सात पिढ्या चालू राहतो म्हणून पिढी दर पिढी पितृदोषाचे निवारण करणे गरजेचे असते पितृदोष सात पिढ्या चालू राहिल्यास वंश्य पुढे नेण्यात अडचणी निर्माण होतात यासोबतच पितृदोषांना ग्रासलेल्या घरात लहान मुलांचा आकस्मिक मृत्यूही होऊ शकतो मनुष्याच्या आशा आकांक्षा मरणोत्तर राह शिल्लक राहतात देह सुटतो पण आशा अपेक्षा बाकी राहतात त्या पूर्ण करण्यासाठी पुढचा जन्म मिळतो त्या जन्मात नवीन अपेक्षा इच्छा जोडल्या जातात अशी साखळी सुरू राहते म्हणून संत म्हणतात मानव देह ही मोक्षाची वाट आहे इथले भोग प्रारब्ध दुःख संकटांना सामोरं जाऊन संपवा आयुष्य संपायच्या आधी इच्छा संपवा जेणेकरून तुम्हाला तर मोक्ष मिळेल शिवाय पुढच्या पिढ्यांना पितृदोषाला सामोरे जावे लागणार नाही आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव आहो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ